नमस्कार विद्यार्थी मित्रो, रामकृष्ण हरी. हरिकीर्तन प्रबोधिनीच्या या कीर्तन प्रशिक्षण कार्यशाळेत आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्र हो, हे आपल्याला माहीत आहे की हरिकीर्तन प्रबोधिनी ही ऑनलाईन पद्धतीने कीर्तनाचं प्रशिक्षण देणारी संस्था आहे. आम्ही आपल्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने कीर्तनाचं प्रशिक्षण देतो आणि हे माहीत झाल्यावरती आमच्याकडे अनेक असे फोन कॉल्स येतात आणि आमच्याकडे ते ऑनलाईन पद्धतीने हे जे कीर्तनाचं प्रशिक्षण आहे त्याबद्दल विचारणा करतात. बऱ्याचशा मंडळींना माहीत नसतं की आम्ही हे प्रशिक्षण कसं देतो म्हणून. तर मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो की आम्ही गुगल मीट या पद्धतीने ऑनलाईन प्रशिक्षण देतो. म्हणजे काय आहे की जो विद्यार्थी हरिकीर्तन प्रबोधिनीमध्ये फी भरून ॲडमिशन घेतो त्याला एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी करण्यात येतं आणि आठवड्यातून 3 दिवस संध्याकाळच्या वेळेला हे ऑनलाईन कीर्तन प्रशिक्षणाचे अभ्यास वर्ग असतात. प्रत्येक अभ्यास वर्गा अगोदर त्याची एक लिंक डेव्हलप करून ती या विद्यार्थ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकण्यात येते. विद्यार्थ्याला काय करायचं असतं? अगदी सोपं आहे. त्या लिंकवर क्लिक करायचं आणि तुम्ही लगेच त्या ऑनलाईन अभ्यास वर्गाला जॉईन होता आणि तुमचं प्रशिक्षण सुरू होतं. आता दुसरा प्रश्न की आम्ही नेमकं काय प्रशिक्षण देतो? मित्र हो, हे अत्यंत स्पष्ट आहे की आम्ही कीर्तनाचं प्रशिक्षण देतो. मग लोक आम्हाला विचारतात की अभ्यासाची सामग्री काय? तर मित्रांनो, मी या ठिकाणी स्पष्ट करतो की कीर्तन करणं हे काही एरा गबाळ्याचं काम नाही. त्यासाठी मनुष्य हा सुशिक्षित लागतो, परमार्थाची आवड असणारा लागतो. त्यामुळे अशा व्यक्तींनी कीर्तन शिकायला सोपं जातं. मात्र आपण असा विचार केला आहे की एकंदर हिंदू समाजामध्येच आपली आध्यात्मिक परंपरा, आपला धर्म याबद्दल प्रचंड अनास्था आहे. अनास्था आहे, त्याचबरोबर पूर्ण माहिती सुद्धा नाही. म्हणून ज्या कुणाला कीर्तनाचं प्रशिक्षण घेण्याची इच्छा होईल ती व्यक्ती जर प्रौढ असेल, म्हणजे तिला 18 वर्ष पूर्ण झालेले असतील, तर आपण त्या व्यक्तीला नक्कीच प्रवेश देतो. 18 वर्षाखालील विद्यार्थी असतील तर आपण त्यांना त्यांच्या आई-वडिलांच्या परवानगीने प्रवेश देतो. मग याला हिंदू धर्माचं थोडंफार तरी ज्ञान झालं पाहिजे, कीर्तन पद्धतीचं ज्ञान झालं पाहिजे. यासाठी आपण काय करतो, तर हे संपूर्ण तुमचा जो पहिलं वर्ष असतं तर हा प्रारंभिक कोर्स असतो, म्हणजे प्रारंभिक अभ्यासक्रम असतो. या अभ्यासक्रमामध्ये आपल्याला जे काही शिकायचं आहे ते आम्ही अत्यंत सोप्या आणि सुगम पद्धतीने शिकवतो आणि अगदी सुरुवातीपासूनच आपण त्याचा प्रारंभ करतो. त्याच्यामुळे तुम्ही या कीर्तन प्रशिक्षण अभ्यासक्रमाला प्रवेश घेतला की तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने आम्ही PDF पाठवतो. ही अभ्यासाची PDF काय असते, तर आम्ही सुलभीकरणासाठी वारकरी कीर्तन पद्धतीच्या आम्ही संपूर्ण प्रस्तुतीकरणाच्या 20 पायऱ्या निश्चित केलेल्या आहेत. तर त्या 20 पायऱ्या नेमक्या काय आहेत हे सांगणारी PDF असते. त्याचबरोबर कीर्तनकार पंचपदी संपली की त्यानंतर मूळ अभंगाला चाल लावण्यात येते आणि या चालीचं गायन गायनाचार्य करतात आणि त्याच्यानंतर मग विठ्ठल विठ्ठल हा घोष सुरू होतो आणि नंतर मग निरूपणाला सुरुवात करायची असते. तर हे नमन आणि मंगलाचरण हा भाग त्यामध्ये असतो आणि त्यालाही आम्ही एक 10 पायऱ्या त्या ठिकाणी ठरवलेल्या आहेत आणि त्या 10 पायऱ्यांमध्ये जे काही श्लोक म्हणायचे असतात, ओवी म्हणायची असते, त्याचीही PDF आपल्याला प्राप्त होते. आणि त्यानंतर पहिल्या 6 महिन्यांसाठी आम्ही जे कीर्तन ठरविलेलं आहे त्या कीर्तनाचा समग्र आराखडा हा आपल्याला प्राप्त होतो. या आराखड्यामध्ये काय असते, तर या आराखड्यामध्ये पूरक अभंग चरण असतात, काही ओव्या असतात आणि काही श्लोक असतात. मग हे सर्व साहित्य आपल्याला प्राप्त झाल्यानंतर आपण काय करायचं, मित्रांनो, कोणत्याही विद्यार्थ्याने हरिकीर्तन प्रबोधिनीमध्ये कीर्तन शिकण्यासाठी प्रवेश घेतला आणि त्याला आमच्याकडून अभ्यासाची सामग्री प्राप्त झाली की मग त्याला पहिल्या तीन गोष्टी महत्त्वाच्या कराव्या लागतात. पहिली गोष्ट म्हणजे त्याने या कीर्तन सादरीकरणाच्या ज्या 20 पायऱ्या आहेत त्या नीट पाठ करणं अपेक्षित आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याने मंगलाचरण जे आहे त्यातील श्लोक आणि ओवी यांचं नीट पाठांतर करणं अपेक्षित आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की मूळ अभंग, त्याचा भावार्थ आणि पूरक अभंगचरण यांचं पाठांतर तिसऱ्या टप्प्यात आवश्यक आहे. चौथ्या टप्प्यामध्ये आपल्याला ओव्यांचं पाठांतर करावं लागतं आणि पाचव्या टप्प्यामध्ये आपण श्लोकांचं पाठांतर करायचं असतं. मग हे सर्व पाठांतर तुमचं झालं की मग तुमचा कीर्तन सादरीकरणाच्या दृष्टीने संपूर्ण अभ्यास करून घेतला जातो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, अनेक लोक आम्हाला विचारतात की आम्हाला तुम्ही पेटी वाजवायला म्हणजे हार्मोनियम वाजवायला शिकवाल का आणि आम्हाला तुम्ही गायन करायला शिकवाल का? तर याचं उत्तर हो आहे. आम्ही कीर्तनासाठी जे उपयुक्त गायन आहे आणि कीर्तनामध्ये साथ करण्यासाठी पेटीचं जे वादन आहे याचं अतिशय सुगम आणि सोप्या पद्धतीने प्रशिक्षण देतो. त्यामुळे या सर्व पद्धतीने आपण विद्यार्थ्यांची तयारी करून घेतो. म्हणून मला वाटतं की हा व्हिडिओ ज्यांना कीर्तन शिकण्यासाठी आमच्या अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्याची इच्छा आहे अशा सर्व इच्छुक भावी विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त ठरेल. आपल्याला अजून काही माहिती हवी असल्यास किंवा अजून काही शंका असल्यास आपण खाली कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करू शकता. त्याचबरोबर आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करू शकता. आपल्याला हात जोडून नम्र विनंती आहे की आपण कृपया या व्हिडिओला लाईक करावं आणि अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्याला पाहण्याची इच्छा असल्यास आपण आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करावं. मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर खाली तुम्हाला जॉईन बटन दिसेल आणि आमच्याकडे दोन प्रकारच्या मेंबरशिप आहेत. एक म्हणजे विद्यार्थ्यांसाठी पहिल्या लेवलची मेंबरशिप आणि दुसऱ्या लेवलची मेंबरशिप. पहिल्या लेवलच्या मेंबरशिपमध्ये काही अभ्यासाचे विशेष व्हिडिओ आपल्याला पाहता येतात. त्याचप्रमाणे दुसऱ्या लेवलमध्ये आपल्याला गायनासाठी अत्यंत उपयुक्त मार्गदर्शन आणि साऊंड ट्रॅक हा देखील दिलेला आहे. तर त्यामुळे मी आपणाला विनंती करेन की आपण अवश्य या संधीचा लाभ घ्या आणि एक कीर्तनकार म्हणून आपलं भविष्य घडवा. रामकृष्ण हरी.